दिनांक पंधरा व सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली आरक्षित केलेल्या महाराष्ट्राच्या दोन एस टी बसेसने शाळेची सहल कोल्हापूर दर्शन, त्यामध्ये नृसिंहवाडी, शाहू पॅलेस, रंकाळा तलाव, महालक्ष्मी मंदिर, सिद्धगिरी museum, seven D theatre, Tarangan, Mayamahal, Siddhagiri divine garden, Kanheri Math, Sajjan Koti, तीन दरवाजा, पन्हाळगड, ज्योतिबा मंदिर या ठिकाणी संपन्न झाली. एस टी बसेसमध्ये विद्यार्थ्यांच्या आनंदासाठी साऊंड सिस्टीमची सोय करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने विविध गाण्यांवर नृत्य करत सहलीचा मनसोक्त आनंद घेतला. शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना नाश्ता देण्यात आला. सहलीच्या पहिल्या दिवसाचा मुक्काम श्री सिद्धगिरी संस्थान मठ येथे करण्यात आला. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी वेगवेगळ्या रूमची सोय करण्यात आली. विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना झोपण्यासाठी गादीची सोय, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय करण्यात आली होती. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार सर यांच्या विशेष प्रयत्नातून माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याकडून रंकाळा तलावाजवळील बागेत सर्व विद्यार्थी व शिक्षकांना जेवणाची सोय करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष श्रीधर गोंधळी यांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांना जेवणाची सोय करण्यात आली. शाळेच्या वतीने माजी मंत्री सतेज पाटील, आमदार आसगावकर यांचे आभार मानले. विद्यार्थ्यांनी अगदी मनसोक्तपणे सहलीचा आनंद लुटला. सहल यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी व सर्व पालकांनी समाधान व्यक्त केले. सहल यशस्वी होण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच शाळेतील शिक्षक यल्लाप्पा पुटगे, हणमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, हाजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती आणि सर्व विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.